1933 सालापासून या व्यवसायात आहोत आम्ही. हा व्यवसाय आजोबांनी सुरू केला होता. ही आमची चौथी पिढी आहे. स्पेशल मालवणी मसाला, आगरी मसाला, घाटी मसाला, कांदा लसूण मसाला, A1 special मसाला, हे बऱ्याच प्रकारचे मसाले आम्ही बनवून देतो.
सुका खोबरं आपण जे मसाल्यासाठी वापरतो ते. ही काळी मिरी आहे ग्रेड 1 क्वालिटीची. सेलमचे हळकुंड आहेत. हा इंदोरी धना आहे, सोफ आहे.
संपूर्ण एकत्र करून आपण आता परतून घेणार आहोत. तर मिरची भाजून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी मसाला तयार केलेला आहे.
आम्ही डोंबिवलीवरून आलोय. आम्ही दरवर्षी म्हणजे इथेच मसाला करतो, मालवणी मसाला करून घेऊन जातो.
हाय नमस्कार, मी santosh nevrekar, aathvani kokanatil आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आलो मुंबईतील लालबाग या ठिकाणी आणि या ठिकाणी आज आपण मसाला बनवणार आहे आणि संपूर्ण प्रोसिजर आपण जाणून घेणार आहोत. मी आलो आहे GW Khamkar या ठिकाणी, पाठीमागे माझ्या शॉप आहे, बघू शकता तुम्ही. तर या ठिकाणी आज आपण मसाला बनवणार आहे, तर संपूर्ण प्रोसिजर आपण जाणून घेणार आहोत होलसेल प्राईजमध्ये. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मुंबई लालबाग या ठिकाणी आपण आलो आहोत. हा मेन रोड आहे आणि हे मेन रोडला लागूनच शॉप आहे, पाहू शकता इथे GW Khamkar. आता आतमध्ये आपण जाऊन संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत आणि प्रोसिजर पाहणार आहोत, मसाला कसा तयार होतो या ठिकाणी आपल्याला संपूर्ण माहिती मिळणार आहे. आणि खूप मोठा शॉप आहे हा, पाहू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी अनिल काका शिर्के आहेत, मॅनेजर आहेत या ठिकाणी, ते आपल्याला या शॉपची पूर्ण माहिती देतील आणि मसाल्याची आपल्याला माहिती देतील. तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया. स्वागत आहे काका तुमचं aathvani kokanatil आपल्या यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार, हे आमचं GW Khamkar हे दुकान 1933 सालापासून या व्यवसायात आहोत आम्ही. हा व्यवसाय आजोबांनी सुरू केला होता. ही आमची चौथी पिढी आहे. लोकांना चांगले चांगले मसाले बनवून देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो. लोकांच्या आवडीनुसार त्यांना आवडेल असे मसाले बनवून देतो. याची मसाल्याची सुरुवात आम्ही कशा प्रकारे करतो हे जाणून घेण्यासाठी प्रयत्न करतो.
पहिल्या प्रथम आम्ही या ठिकाणी ग्राहकांचं कोटेशन दिलं जातं. हे आमचे चंद्रकांत सुतार या ठिकाणी कोटेशन बनवतात. कोटेशन बनवून झाल्यानंतर ग्राहकासमोर आमचा पूर्ण गरम मसाला भरला जातो. गरम मसाला भरल्यानंतर तो गरम मसाला भरल्यानंतर मिरची भरण्यासाठी बाहेरच्या ठिकाणी भोलानाथ या मिरची भरण्याचं काम करतात. मिरची भरून झाल्यानंतर पाठीमागे आमच्या दुकानाच्या बॅक साईडला ते कढईमध्ये तो मसाला भाजून पूर्णपणे ग्राहकांच्या आवडीनुसार तो भाजून तो कुटण्यासाठी दिला जातो आणि ग्राहकांच्या समोर या सर्व गोष्टी ग्राहकांच्या समोरच केल्या जातात. या ठिकाणी आमच्या या ठिकाणी मालवणी मसाला, स्पेशल मालवणी मसाला, आगरी मसाला, घाटी मसाला, कांदा लसूण मसाला, A1 special मसाला, हे बऱ्याच प्रकारचे मसाले आम्ही बनवून देतो. तसेच धना पावडर, जिरा पावडर, हळद, धना जिरा पावडर या प्रकारे अनेक प्रकारचे गरम मसाले देखील पावडर दिली जाते आणि रिजनेबल प्राइसमध्ये दिली जाते ती. आता आपण प्रोसिजर बघूया.
सुका खोबरं आपण जे मसाल्यासाठी वापरतो ते, ही काळी मिरी आहे ग्रेड 1 क्वालिटीची, सेलमचे हळकुंड आहेत, हा इंदोरी धना आहे, सोफ आहे, हे मशीनचं जिरं बोलतात त्याला, उंजाचं जिरं ते आहे, चक्री फूल, सुंठ, हे आहे खसखस, मेथी, खमणी राई, हे आहे सफेद तीळ, ही मसाला वेलची जाते आपल्या मसाल्यात ती आहे, हे लवंग आहेत, हे दालचिनी आहे पातळ सालीची, हे त्रिफळ आहेत. सोबत आपल्यावर रेडीमेड मसाले आहेत समोर, लाल तिखट मिरची पावडर आहे, मालवणी मसाला, आगरी कोळी मसाला, चिकन मटन मसाला, मासळीसाठी वेगळा मासळी मसाला आहे, तेजा मिरची पावडर आहे, काश्मीरी मिरची पावडर आहे, किचन किंग मसाला आपल्याकडे, अंडा करी मसाला आहे, तंदुरी मसाला, बिर्याणी मसाल्याचे खूप सारे व्हरायटीचे मसाले आपल्याकडे आहेत. त्यासोबत आपण पिठाही विकतो. पिठं आहेत वेगवेगळी, घावन पीठ, आंबोळी पीठ, डांगर पीठ, थालीपीठ, मोदक पीठ, कोंबडी वडे पीठ, सावजी मसाला, खूप साऱ्या व्हरायटी आपल्याकडे रेडीमेडमध्ये आहेत. या
मिरच्या आपण या ठिकाणी वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये आपण बघतोय, बघू शकता तुम्ही. आणि हे या बाजूला आता आपण या ठिकाणी मिरची भाजणी बघणार आहोत पुढे जाऊन. आणि या ठिकाणी आता आपण मिरची भाजणी बघणार आहोत. मिरची भाजणी बघू शकता, ते आपल्याला भाजून दिली जाईल मिरची. हा संपूर्ण मसाला आपल्याला भाजून देणार आहे. तेल टाकलंय ना, तेल.
हळदी टाकली आहे, हा परतून घेतली. संपूर्ण आपल्याला मसाला तयार झालेला या ठिकाणी मिळणार आहे. संपूर्ण एकत्र करून आपण आता परतून घेणार आहोत. हे थोडंफार लाल झालं पाहिजे ना, चांगलं परतून झालेलं आहे. खसखस खसखस टाकलेली आता थोडा वेळ भाजून झाल्याच्या नंतर कडक असं भाजून घेतलेलं आहे. आणि ते मसाले आता मिरची भाजून घेणार आहे. तेल वरून जरासं तेल सोडलेलं आहे. किती वेळ करणार आहे? 5 मिनिटं लागतील. मिरची सुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर हे एकत्र मिक्स करतील. तर आपण पुढची प्रोसिजर बघूया. आतमध्ये जाऊन या ठिकाणी आपल्याला बारीक करून मिळेल. आणि या ठिकाणी शॉपला लागूनच आहे मसाले कुटणे. मसाला पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी बारीक केला जातो. ते आतमध्ये जाऊन पाहणार आहोत आता आपण. पाहू शकता तुम्ही. तर मसाला पारंपरिक पद्धतीने बारीक कसा केला जातो ते आता आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी बघतो.
मसाला बनवून घेतलेला आहे शेतीमध्ये. बारीक केला
आम्ही डोंबिवलीवरून आलोय. आम्ही दरवर्षी म्हणजे इथेच मसाला करतो, मालवणी मसाला करून घेऊन जातो. चांगला आहे, टेस्ट पण चांगली आहे, आम्हाला खूप आवडली. माझ्या मुलांनाही तो मसाला खूप आवडला.
मी कळव्यावरून आली आहे. आम्ही गेले 10 वर्ष झाले इथेच मसाला करतो. खूप सुंदर मसाला मालवणी, त्यांनी सांगितलेला पण मसाला छान बनवला जातो आणि आपल्या मनाने पण चांगला आणि खूप सुंदर बनवतात. खूपच छान.
तुमच्या आवडीचे सर्व मसाले आम्ही तुम्हाला घरपोच देतो. पूर्ण जगभर आपली डिलिव्हरी आहे. मुंबईमध्ये मुंबई, ठाणे, पालघर, वसई, विरार या ठिकाणी आपण फ्री होम डिलिव्हरी देतो. त्याच्या पुढे जिथे असेल त्याला एक नॉमिनल डिलिव्हरी चार्जेस आहेत. तुमच्या ॲड्रेसनुसार तुम्हाला मसाला घरपोच पोहोचवला जातो. तुम्ही फक्त फोनवर ऑर्डर करायची आहे. आमचा कस्टमर केअर नंबर आहे 9619717273. या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपवर तुमची ऑर्डर सांगू शकता. तुम्हाला ती ऑर्डर घरपोच आमच्याकडनं केली जाईल.
तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी मसाला तयार केलेला आहे GW Khamkar मसाले. आणि या ठिकाणी आपल्याला बरेच व्हेरायटीमध्ये या ठिकाणी मसाले पाहायला मिळणार आहेत आणि आपल्या मनानुसार या ठिकाणी आपल्याला तयार करून मसाला बनवून दिला जातो. संपूर्ण प्रोसिजर आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. मुंबईतील लालबाग या ठिकाणी GW मसाले या ठिकाणी येऊन नक्की तुम्ही भेट द्या. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.